नमस्कार. अभिजात मराठीच्या 15व्या भागामध्ये तुमचं स्वागत करतो. मध्ये प्रकृतीच्या कारणामुळे थोडं विश्रांती घेतली होती. तर आज आपण मंदाक्रांता या वृत्ताबद्दल चर्चा करणार आहोत. अतिशय मंद लयीतलं छान असं हे वृत्त आहे. असं म्हणतात की महाकवी कालिदास यांचं देखील हे आवडतं वृत्त होतं, कारण कालिदासांनी त्यांचं मेघदूत हे काव्य, याचे एकूण 118 श्लोक आहेत. पूर्व मेघामध्ये 64 आणि उत्तर मेघामध्ये 54 असे 118 श्लोक या मंदाक्रांता वृत्तामध्ये लिहिलेले आहेत. त्यातला नमुन्यादाखल पहिला श्लोक बघूया. कश्चित कांता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्ता शापेनास्तंगमित महिमा वर्षभोग्येण भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनया स्नानपुण्योदकेषु स्निग्धच्छाया तरुषु वसतिं रामगिर्याश्रमेषु. इथेच एवढं थांबतो, कारण मेघदूत हा संपूर्ण स्वतंत्र विषय आहे. तर आपण येऊया मंदाक्रांताकडे. मंदाक्रांताचं लक्षणगीत असं आहे. मंदाक्रांता म्हणती तिजला वृत्त ते मंद चाले, ज्याच्या पादी मभन तत हे आणि गा दोन आले, एका पादी गणती 17 अक्षरांचीच होते, काढी रामा भवनदीतुनी खातसे फार गोते. अतिशय साधी सरळ सोपी व्याख्या आहे. वृत्ताचं नाव मंदाक्रांत आहे. त्याच्यामध्ये 17 अक्षरं असतात एका ओळीमध्ये आणि त्यांची विभागणी म भ न त त आणि 2 वेळा ग अशा गणांमध्ये होते. आता हे गण म्हणजे काय त्याच्याबद्दल तपशिलात आपण नंतर पाहू, पण एक सांगतो की पूर्वी संदेशवहनासाठी एक भाषा वापरली जायची, त्याला मोर्स कोड असं म्हटलं जातं. आणि कट्ट कडकट्ट किंवा डिट डॉट डिट एवढ्याच याच्यावरती संपूर्ण भाषा बसवलेली होती.
कट्ट म्हणजेच डेट म्हणजे डॅश, डॉट म्हणजे डॉट किंवा त्याला मराठीमध्ये म्हणताना कडं, राऊंड म्हणायचं, आणि पुन्हा कट्ट म्हणजे डॅश. याच्यावर सगळी भाषा बसवली होती. तसंच मराठी काव्यामध्ये जे उच्चारण होतं, ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ याच प्रकारामध्ये कुठलाही उच्चार असतो, ऱ्हस्व तरी असतो किंवा दीर्घ तरी असतो, तर त्यांचं जे एक एकत्रीकरण होतं, तीन तीनचा एक गण पाडलेला आहे, तर त्यानुसार त्याला नावं दिलेली आहेत. ती नावं कोणती? तर य, म, त, र, ज, भ, न, स, ल आणि ग म्हणजे लघु आणि गुरु असे ते पडतात. त्याच्याबद्दल जास्त आत्ता सांगत नाही, पण त्याच्याबद्दलही सांगताना थोडक्यात सांगितलेलं आहे. य यमाचा, न नमन, त तारा, प र राधिका, म मानावा, स समरा, ज जनास, भ भास्कर. आणि ह्याच्याशिवाय तीना व्यतिरिक्त जर त्याच्यामध्ये अक्षरं राहिली तर त्याच्या उच्चारानुसार लघु किंवा गुरु असं त्याचं होतं. तर ही मंदाक्रांताबद्दलची माहिती आहे. ह्या गणांबद्दल आपल्याला व्याकरणामध्ये शिकवलेलं आहे, तुम्हाला आठवतही असेल, पण तरी पुन्हा सांगितलं. तर हे कसा वाटला हा भाग त्याच्याबद्दल अवश्य कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूयात 16व्या भागात. त्यावेळी काय असेल माहीत नाही, पण जे असेल ते चांगलं असेल असा मला विश्वास वाटतो. नमस्कार.